नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण EPS 95 अधिक पेन्शन, किमान 7500 पेन्शन, DA, मेडिकल आणि PF ट्रस्टवर दिल्लीतून मोठी बातमी याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये EPFOच्या सदस्यांसाठी एक खास बातमी आली आहे. पेन्शनधारकांची किमान निवृत्ती वेतन 1000 रुपयांवरून 7500 रुपयांपर्यंत वाढवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. आंदोलनाचे नेतृत्व करणाऱ्या राष्ट्रीय आंदोलन समितीने दिल्लीत तळ ठोकला आहे. राष्ट्रीय महासचिवांनी NACचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी EPFOच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी ठरवलेल्या कार्यक्रमाबाबत चर्चा केली. अतिरिक्त केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्त चंद्रमौली चक्रवर्ती आणि अतिरिक्त केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्त अपराजिता जग्गी यांच्यासह NAC शिष्टमंडळाने EPFOच्या दिल्ली मुख्यालयात बैठक आणि चर्चा केली. NACच्या केंद्रीय पथकाने वरिष्ठ अधिकाऱ्यांशी स्वतंत्रपणे आणि नंतर एकत्र बैठका आणि चर्चा केल्या. 30/7/2024 कामगार मंत्री आणि EPFOच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनांवर NAC शिष्टमंडळाने सविस्तर चर्चा केली. किमान पेन्शन 7500 अधिक DA, जास्त पेन्शनचे फायदे आणि कोणताही भेदभाव न करता वैद्यकीय सुविधांसाठी जोरदार आवाज उठवला गेला. EPFO अधिकाऱ्यांचे विशेषतः उच्च निवृत्तीवेतन लाभांसाठी करमुक्त आस्थापनांकडून प्रलंबित असलेले अर्ज आणि यामुळे पेन्शनधारकांनी जमा केलेल्या रकमेवर व्याजाची वाढती रक्कम, पेन्शनधारकांनी जमा केलेल्या रकमेचा परतावा अशा विविध कारणांमुळे नियोक्ते उघडे पडले होते. मुदत संपल्यानंतर विविध कारणे सांगून अर्ज का प्रलंबित ठेवले जात आहेत आणि पेन्शनधारकांना थकबाकी म्हणून किती रक्कम मिळणार आहे आणि ती कधी दिली जाणार इत्यादींवर चर्चा. प्रकरणे निकाली काढण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम तयार करा. यासोबतच उच्च निवृत्ती वेतनाची सर्व प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखण्यासाठी काही सूचनाही करण्यात आल्या. ज्या नियोक्त्यांचे अर्ज अद्याप प्रलंबित आहेत अशा सर्व प्रकरणांमध्ये नियोक्त्यांनी EPFO कार्यालयात 15 दिवसांची मुदत वाढवली. अशा प्रकरणांमध्ये नियोक्त्यांनी EPFO कार्यालयात 15 दिवसांची मुदत वाढवली पाहिजे आणि EPFO मुख्यालयाने या विषयांवर नियोक्त्यांना स्पष्ट आणि कठोर मार्गदर्शक तत्त्वे दिली पाहिजेत. तुम्ही विश्वासार्ह एजन्सीची मदत घेऊ शकता का? नियोक्त्यांनी मंजूर केलेल्या अर्जांवर EPFOद्वारे रेकॉर्ड पडताळणीसाठी नियोक्ते आणि EPFO अधिकाऱ्यांनी आपापसात समन्वय साधावा, जेणेकरून पेन्शनधारकांना न्याय मिळू शकेल. आवश्यक असल्यास या विशिष्ट कामासाठी कोणत्याही विश्वसनीय एजन्सीची मदत घेता येईल का याचाही विचार करायला हवा.
पेन्शनधारकांना थकबाकी देताना व्याजही देण्यात आले. निवृत्तीवेतनधारकांकडून निर्धारित मुदतीनंतर व्याज वसूल करू नये अशी विनंतीही नॅकच्या शिष्टमंडळाने केली. व्याज वसूल झाल्यास पेन्शनधारकांना थकबाकी देताना व्याजही द्यावे. या विषयावर पुस्तक समायोजनाची मागणी संघटनेकडून अद्यापही कायम आहे. EPFOकडून हे उत्तर आले आहे. वरील मुद्द्यांवर चर्चा करताना अतिरिक्त केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्त चंद्रमौली चक्रवर्ती यांनी दिनांक 31/7/2024च्या बैठकीच्या संदर्भात सांगितले. नॅकने चर्चेत उपस्थित केलेले सर्व मुद्दे केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्तांपर्यंत पोहोचवले आहेत, ज्यावर कारवाई सुरू आहे. किमान निवृत्तीवेतन आणि वैद्यकीय सुविधांमध्ये वाढ करण्याच्या प्रस्तावाबाबत सकारात्मक पत्रव्यवहार सुरू असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. ट्रस्टबाबत सुरू असलेला वाद लवकरच सोडवला जाईल. अतिरिक्त केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्त अपराजिता जग्गी यांनी सांगितले की, उच्च निवृत्ती वेतन प्रकरणांच्या संदर्भात नियोक्त्यांद्वारे सर्व प्रलंबित प्रकरणे EPFO कार्यालयात सादर करण्यासाठी मुदत वाढवण्याची शिफारस केली जाईल. रेकॉर्डच्या पडताळणीसाठी नियोक्ते आणि EPFO अधिकारी यांच्यात समन्वय साधण्याचा सल्ला दिला जातो. ज्या पेन्शनधारकांची जमा रक्कम परत झाली आहे त्यांना व्याज देणेही योग्य आहे. त्यांनी शिष्टमंडळाला असेही सांगितले की EPFO कार्यालयातील सूट असलेल्या आस्थापनांसाठी अर्ज निकाली काढण्यासाठी EPFO मुख्यालयाकडून मार्गदर्शक तत्त्वे लवकरच जारी केली जातील. कमी पेन्शन आणि वाढता मृत्यू. बैठकीच्या शेवटी राष्ट्रीय सरचिटणीस यांनी पेन्शनधारकांमध्ये पसरलेल्या संतापाची माहिती देऊन निवृत्तीवेतनाची कमी रक्कम आणि वैद्यकीय सुविधांअभावी पेन्शनधारकांचे वाढते मृत्यूचे प्रमाण पाहता मागण्या विनाविलंब मान्य कराव्यात अशी विनंती केली. यासोबतच त्यांनी सर्वांचे आभार मानले. राष्ट्रीय महासचिव वीरेंद्रसिंह राजावत, राष्ट्रीय सचिव रमेश बहुगुणा आणि दिल्लीचे प्रांताध्यक्ष BS Rana नॅकच्या केंद्रीय शिष्टमंडळात चर्चेसाठी उपस्थित होते. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.